पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
घाटकोपर पूर्व आणि पश्चिम येथील पाणी प्रश्नावर आक्रमक होत शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने पालिका एन विभागावर हंडा मोर्चा काढण्यात आला. घाटकोपर पश्चिम येथील welcome hotel ते एन विभाग कार्यालय असा हा मोर्चा होता. या मोर्चात शेकडोंच्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. जोरदार घोषणाबाजी करीत आंदोलक एन विभाग कार्यालयासमोर आले. यावेळी या पाणी प्रश्नासंबंधित अधिकाऱ्यांना पत्र देण्यात आले. जर हा पाणी प्रश्न सुटला नाही तर उग्र आंदोलनाचा इशारा शिवसेना ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी यावेळी दिला आहे.
गेले काही महिन्यापासून घाटकोपर पश्चिम आणि घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिमला हा डोंगराळ भाग असल्याकारणाने तिथे पाणी पुरवठा गेल्या काही महिन्यापासून लोकांपर्यंत पोचत नाही. त्याची वेळोवेळी तक्रार मुंबई महानगरपालिकेला आम्ही केलेली आहे, पण मुंबई महानगरपालिकेचे प्रशासनाचे जे अधिकारी आहेत ते एवढे एवढे निगरगट्टे झालेले आहेत की त्या तक्रारीकडे कुठेच लक्ष देत नाहीत. हा विषय आम्ही ज्या वेळेला आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना सांगितला, त्या पक्षप्रमुख आणि आदित्य साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण मुंबईमध्ये पाणी टंचाईचा हा विषय सगळीकडे गाजतोय. तर साहेबांनी सांगितलं की मुंबई महानगरपालिकेचे जेवढे 24 वॉर्ड आहेत मुंबईमध्ये, त्या 24 वॉर्डवरती हंडा मोर्चा घेऊन जा आणि आज त्याचं हे आम्ही इथे रूपांतर घाटकोपर पश्चिम आणि पूर्वच्या माध्यमातून इथे लोकांपर्यंत त्यांना घेऊन आलेलो आहे हंडा मोर्चाच्या माध्यमातून.
पाणी हा महिलांसाठी अतिशय बिकट प्रश्न आहे, कारण महिला आपल्या संपूर्ण स्वतःचं घरप्रपंच सांभाळताना आज त्या नोकरी धंद्याला सुद्धा जात आहेत. नोकरी धंदा सांभाळून हा बिकट प्रश्न अतिशय म्हणजे हा प्रशासकाला हा जाग येणार तरी कधी, कारण महिलांनाच वेळोवेळी या पाण्याला सामोरं जावं लागतं आणि हा पाण्याचा अतिशय बिकट प्रश्न संपूर्ण मुंबईमध्ये आहे. तर या प्रशासनाला आता तरी जाग येईल का, हा प्रश्न संपूर्ण महिलांकडून मी विचारत आहे. आणि जर जाग येत नसेल तर संपूर्ण मुंबईतील आमच्या सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या महिला याला जाब विचारल्याशिवाय आम्ही चूप बसणार नाही, गप्प बसणार नाही. आमचा संघर्ष असंच चालू ठेवू.